Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
ब्रेकिंग न्यूज, परभणी शहरातून मोठी बातमी. परभणी शहरातील डॉक्टर लेन परिसरातून आलेल्या मोठ्या घटनेत हॉटेल हर्ष इन समोर असलेल्या विशाल गारमेंट्स होजिअरी या कपड्यांच्या दुकानाला मंगळवारी रात्री सुमारे 10 वाजता भीषण आग लागली होती. आग लागल्याने दुकानासह शेजारील गोदामातील संपूर्ण कपड्यांचा माल जळून खाक झाला. काही वेळासाठी परिसरातील इतर दुकानांनाही धोका निर्माण झाला होता. स्थानिक अग्निशामक दलाने रात्री उशिरापर्यंत अखंड प्रयत्न करत आग पूर्णतः विझवली आहे. मात्र या घटनेत मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेनंतर खासदार संजय जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत अग्निशामक दल आणि प्रशासनाच्या उशिरा झालेल्या प्रतिसादावर परखर शब्दात टीका केली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. अधिक तपशील प्रतीक्षेत.